मशिदीवरील अनधिकृत भोंग्यांविरोधात आवाज उठवत भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेतली आहे. भोंगेमुक्त महाराष्ट्र या मोहिमेअंतर्गत सोमय्या हे ठाणे शहरातील तीन महत्त्वाच्या पोलिसांना भेट दिली असून संबंधित पोलीस अधिकाऱ्यांकडे कारवाईची मागणी केली आहे. भाजपाचा नेते किरीट सोमय्या यांनी यापूर्वीही विविध प्रकरणांवरती प्रशासनावरती दबाव टाकण्यास कारवाईस भाग पाडले होते. यंदा त्यांनी ठाण्यातील मशिदींवरती लावण्यात आलेल्या अनधिकृत भोंग्यांविरोधात थेट पोलीस ठाण्यामध्ये जाऊन आवाज उठवला आहे. या दौऱ्यामुळे ठाण्यातील राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. किरीट सोमय्या यांच्या भूमिकेनंतर मुस्लिम समाजातून नाराजी व्यक्त होत आहे. भाजपा नेते किरीट सोमय्या म्हणाले की, भोंगेमुक्त ठाणे अभियानाची सुरुवात आम्ही केली आहे. ठाण्यामध्ये 80% मस्जिद हे भोंगे वापरतात. हे उच्च न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन होत असून पोलीस एकावरतीही कारवाई करत नाही. यावेळी मुंब्रा विभागात पोलिसांनी माहिती दिली की 112 मस्जिद आणि 43 मदरसांवरती 600 भोंगे असून एकानेही परवानगी घेतलेली नाही. तसेच 15 ऑगस्टपर्यंत 50% भोंगेमुक्त आणि पुढील एका महिन्यात पोलिसांनी ठाणे भोंगेमुक्त करावा अशी मागणी त्यांनी केली आहे. या मागणीला पोलीस अधिकाऱ्यांनी सकारात्मक उत्तर दिलं असल्याचंही त्यांनी सांगितले.
झालं आहे. आता भोंगे मुक्त ठाणे अभियानाची आम्ही सुरुवात केली आहे. ठाण्यात 80% मस्जिद, मदरसे हे भोंगे वापरतात. ध्वनी प्रदूषण कायद्याचं उल्लंघन होत आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन केलं जात नाही आणि पोलीस एकावरही कारवाई करत नाही. म्हणून आजपासून आम्ही मोहिमेची सुरुवात केली. मी एक आपल्याला माहिती देतो की मुंब्रा विभागात पोलिसांनी माहिती दिली, 112 मस्जिद आणि 43 मदरसेवर सगळे मिळून कुठले 2, कुठे 4, कुठे 5, 600 भोंगे आहेत. एकाने परवानगी घेतलेली नाही. आणि आज आम्ही 3 पोलीस स्टेशनची भेट घेतोय. पुढच्या आठवड्यात आयुक्तांना भेटणार. पुढच्या महिनाभरात भोंगे मुक्त ठाणे झालं असेल. त्यांनी एका महिन्यात ठाणे पोलिसांनी भोंगे मुक्त करावं लागणार. आज पण पोलीस अधिकाऱ्यांनी मला सकारात्मक उत्तर दिलं आहे. हरकत नाही, थोडं लांबलं, पण 15 ऑगस्ट पर्यंत 50% ठाणे भोंगे मुक्त असेल आणि 31 ऑगस्ट पर्यंत 100%.